नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे कोल्हापूरमधून. कोल्हापूरची वय वर्षे पाच वर्ष सहा महिन्याची जागतिक विक्रमवीर गिर्यारोहक अन्वी अनिता चेतन घाटगे हिने हिमालय पर्वतरांगेतील उत्तराखंड राज्यातील केदारकंठा हे समुद्रसपाटीपासून बारा हजार पाचशे फूट उंच असणारे शिखर एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती दिवशी सर करून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती शिवध्वज फडकावून व छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रतिमा पूजन करून साजरी केली. शिवजयंती म्हणजे शिवविचारांचा जागर. धीरता वीरता असून गडकोट ते दुर्ग संवर्धन करूयात, शिवजयंती दिवशी डॉल्बीचा वापर टाळूयात हा संदेश शिखरावर शिवगारद देऊन परिसर अगदी दणाणून सोडला. दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी देहरादून ते साक्री असा दोनशे दहा किलोमीटरचा प्रवास करून साक्री येथे पोहोचली. दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी साक्री येथून मुख्य चढाईस सुरुवात केली. उणे सहा डिग्री सेल्सिअस अंश तापमान, गोठवणारी थंडी, शिखरावर चढाई करत असताना होणारी ऑक्सिजनची कमतरता, बर्फावरील निसरडी वाट अशा प्रतिकूल परिस्थितीत दोन दिवसाची चढाई करत अन्वी अठरा फेब्रुवारी रोजी बेस कॅम्पवर पोहोचली. दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी मध्यरात्री दोन वाजता पुन्हा शिखरावर चढाई करण्यास सुरुवात केली. अंधारातून बर्फाच्छादित जमिनीवरून वाट काढत निसरड्या बर्फावरून अत्यंत थंडीत मायनस फिफ्टीन डिग्री सेल्सिअस अंश सेल्सिअस तापमानात अत्यंत धैर्याने व आत्मविश्वासाने शारीरिक व मानसिक क्षमतेचा कस लावून चढाई करत अन्वी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास सूर्योदयाला शिखरावर पोहोचली. केदारकंठा या बर्फाच्छादित शिखरावर बारा हजार पाचशे फूट उंच व मायनस फिफ्टीन डिग्री सेल्सिअस अंश सेल्सिअस तापमानामध्ये स्वतःच्या पायाने चढाई करणारी व परत साक्री येथे पोहोचणारी कुमारी अन्वी ही जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरली आहे. अन्वीचा हा सहावा जागतिक विक्रम असून लवकरच तिची नोंद वर्ल्ड रेकॉर्डमध्ये होणार आहे. अन्वीच्या या विक्रमाबाबत शिवा ॲडव्हेंचरचे फाउंडर प्रमोद राणा व युवा वर्ल्डचे तेजस जिपकाठे यांनी प्रमाणपत्र दिले आहे. या अगोदर अन्वीच्या नावे गिर्यारोहण क्षेत्रात पाच वर्ल्ड रेकॉर्ड, सहा एशिया बुक ऑफ रेकॉर्ड, सहा इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड नोंदवले असून तिने बासष्ट गडकोट दुर्ग संवर्धन व स्वच्छता मोहीम केले आहेत. तसेच अडीचशेहून अधिक व्यक्ती, संस्था व संघटना यांनी अन्वी ही सन्मानित केले आहे. तसेच अन्वीने एकवीसशे देशी झाडांची लागवड केली आहे. या मोहिमेमध्ये प्राध्यापक अनिल मगर, प्रशिक्षक व आई अनिता घाटगे, वडील चेतन घाटगे, गाईड मनोज राणा व इतर गिर्यारोहक सहभागी झाले होते. अन्वीचे सर्वत्र कौतुक होत आहे.